श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश. या व्हिडिओमध्ये आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चढून दत्त पादुकांचे दर्शन घेणार आहोत. भवनाथ महादेव मंदिर, लंबे हनुमान मंदिर, अंबा माता, गोरक्षनाथ धुनी, datta dhuni, datta paduka या भरपूर साऱ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओम नमो आदेश, श्री स्वामी समर्थ, जय श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आपण गिरनारला जर का दर्शनासाठी प्लॅन करणार आहात तर आपण बसने किंवा ट्रेनने येऊ शकता. आपण जुनागडला येण्यासाठी पुण्याहून आपण रेल्वेने येऊ शकता आणि मुंबईहूनही आपल्याला डायरेक्ट रेल्वे आहे. परंतु जर का आपण बसने येणार असेल तर बसने आपण आपल्याला बडोदा, सुरत, अहमदाबाद आणि जुनागड असा प्रवास आपल्याला करावा लागेल. आणि आपण जर का एरोप्लेन म्हणजे विमानाने जर का आपण यायचा प्लॅन करणार असाल तर सर्वात जवळचे विमानतळ म्हणजे राजकोट आहे. मित्रांनो, रेल्वेचा प्रवास सगळ्यात सोयीस्कर असतो, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. पण जर का आपल्याला रेल्वेचे तिकीट मिळाले नाही तर आपण बसनेही हा पर्याय निवडू शकता. मित्रांनो, वर्षातून एकदा गिरनारची परिक्रमा असते कार्तिकी एकादशीला. तर कार्तिकी एकादशी निमित्त मी गिरनारला निघालो, परंतु मित्रांनो गिरनारची परिक्रमा पाऊस जास्त असल्यामुळे कॅन्सल झाली आणि मी फक्त गुरु शिखरचे दर्शन घेतले आणि मला आलेला सर्व अनुभव आणि तिथले सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यावेळेस तुम्ही जुनागडला उतरता त्यावेळेस स्टेशनहून एक पाच ते सहा किलोमीटर तर जुनागड तलेटी म्हणून आहे, तर तुम्हाला गिरनारच्या पायथ्याशी म्हणजेच तलेटीला जायचे आहे. रिक्षावाले पन्नास रुपये घेतात आणि फॅमिली असेल तर आपण ठरवून घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही जुनागड तलेटीमध्ये येतात गिरनारच्या पायथ्याशी त्यावेळेस तुम्हाला रस्त्याने आजूबाजूने भरपूर सारे दुकाने लागतात. सुरुवातीलाच तुम्हाला भवनाथ महादेव मंदिरही लागते. आपण बघू शकता की आजूबाजूला खूप सारे दुकाने असतात, रुद्राक्षांच्या माळा वगैरे विकायला असतात आणि समोरच भवनाथ महादेव मंदिर आहे मित्रांनो. आणि समोर आपण बघू शकता की धिप्पाड असा उंच Girnar parvat आहे मित्रांनो. गिरनार पर्वताविषयी सांगायचं म्हणजे गिरनार हा सर्वात जुना पर्वत आहे मित्रांनो.
दातार पर्वत दिसतो इथून.
हिमालयापेक्षाही तो खूप जुना असल्याचे म्हटले जाते.
मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गिरनारविषयी सर्व माहिती आणि त्यामागची कथा देखील सांगणार आहे. जे जे ठिकाणे येतील त्याविषयी माहिती आणि मी त्या तेथील त्यामागची जी कथा आहे, जे काही अनुभव आहेत तेही मी तुम्हाला शेअर करणार आहे. गिरनारचे मूळ नाव गिरीनारायण असे होते. ते हिमालय यांचे मोठे सुपुत्र होते. प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते असे म्हणतात. त्यामुळे ते पंख ते पंख असल्यामुळे पर्वत इकडे तिकडे उडू शकत होते. पण ज्या ठिकाणी ते बसत असत किंवा थांबत असत तेथे खाली असलेली जीवसृष्टी धोक्यात येत असे.
याचं काही नाही समजा, हे कसं तुम्ही काय केलं ना एवढं काही कळणार.
त्यामुळे ही समस्या घेऊन सर्व देव चिंतित होते आणि सर्व देव महादेवांकडे गेले आणि यावर महादेवांनी सर्व पर्वतांचे पंख छाटून टाकण्याचा आदेश दिला. ही बातमी गिरीनारायण यांच्या कानावर पडताच आपले पंख छाटले जाऊ नयेत म्हणून त्यांनी लपण्यासाठी जागा शोधण्याचा प्रयत्न केला आणि ते त्या काळी गिरीनारायण ते सोमनाथ असा एक मोठा समुद्र होता आणि तेथे एक ब्रह्मतळे होते आणि त्या तळ्यामध्ये गिरीनारायण यांनी आपले शरीर लपवले आणि फक्त चेहऱ्याचा भाग त्यांनी वर ठेवला आणि तो भाग म्हणजेच गुरु शिखरावरील पादुकांचे स्थान मित्रांनो, म्हणजेच गिरनारवरील पादुका या गिरीनारायण यांच्या कपाळावरील स्थानावर स्थित आहे.
बाजूला ये थोडं.
आपण आता बघू शकता मित्रांनो, हा जो समोरचा भाग आहे हे भवनाथ महादेव मंदिराचं मंदिर आहे मित्रांनो. आणि आपण मंदिरात जी जी मूर्ती आहे मित्रांनो ती स्वयंभू आहे, ती कुणी निर्मित केलेली नाही आहे, ती आपली आप होऊन प्रकट झालेली आहे मित्रांनो. आपण मंदिरामध्ये मी तुम्हाला महादेवाच्या पिंडीचे आता दर्शन करणं करणार आहे. आणि हा चला परत कथेकडे वळूया. तर मित्रांनो, पुढे जाऊन ज्यावेळेस शिव पार्वती विवाह होणार होता त्यावेळेस पार्वताने पार्वतीने आपले मोठे बंधू गिरीनारायण यांना विनंती केली की त्यांनी विवाहास उपस्थित राहावे. विवाह सोहळ्यात गिरीनारायण यांनी भगवान शंकरांना वरदान मागितले की त्यांचे पंख छाटले जाऊ नयेत. तसेच हिमालयावर जसे तेहतीस कोटी देव वास करतात आणि तपस्वी साधू योगी सिद्ध इत्यादींचे वास्तव्य असते, तसेच तुमचे देखील वास्तव्य माझ्या इथे असावे असे गिरीनारायण यांनी भगवान शंकरांकडे वर मागितले. भगवान शंकरांनी तसा तथास्तु म्हटल्यापासून तेहतीस कोटी देवांचा गिरनारवर वास असतो. तसेच अनेक सिद्ध पुरुष येथे त तपात मग्न असतात. त्यामुळे Girnar darshan आणि परिक्रमा केल्यास तेहतीस कोटी देव आणि भगवान दत्तात्रय यांची परिक्रमा केल्याचे पुण्य पदरात पडते. मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता कमेंटमध्ये जय श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश लिहायला विसरू नका.
मित्रांनो, गिरनारवरती कित्येक संतांना दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालापासून कित्येक सिद्ध योगी गिरनारच्या गुफामध्ये आजही साधना करत आहेत. हजारो वर्षाचे देखील सिद्ध पुरुष येथे पाहायला मिळतात. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, रघुनाथ निरंजन नारायण महाराज, गोरक्षनाथ यांच्यासारख्या संतांना दत्तप्रभूंनी येथे स्वयंहून दर्शन दिले आहे. ही भूमी योगी, सिद्ध व महात्मे यांनी संपन्न आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. पांडवांनी देखील इथे उग्र तपश्चर्या केली होती.
हा.
त्याचप्रमाणे शंकराचार्य रामानंद, गोरक्ष, अवघडनाथ आदी प्रसिद्ध सत्पुरुषांनी गिरनारवरच तपश्चर्या केली होती.
नाही, तुमचा माग डोंगर आला ना, हो तेवढं घेतलेलं आहे.
मित्रांनो, आपण बघू शकता समोर किती मोठा हा पर्वत आहे. मित्रांनो, जवळपास म्हणजे आपल्याला नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या वर चढून भगवान दत्तात्रेयांच्या चरण पादुकांचे दर्शन होते. मित्रांनो, इथे बऱ्याचशा धर्मशाळा देखील आहेत. आपण बघू शकता समोर सनातन हिंदू धर्मशाळा आहे, जैन धर्मशाळा आहे, गोरक्षनाथ धर्मशाळा देखील आहे. तर राहायच्या खूप साऱ्या इथे व्यवस्था आहे आणि हॉटेलवर न थांबता आपण धर्मशाळेमध्ये थांबू शकता. तर मित्रांनो, बघू शकता की सुरुवात सुरुवातीलाच आपल्याला ही जी पहिली पायरी लागते आणि तिथे गुरु परंपरा म्हणजे आपल्याला दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थांचे दर्शन होते. कालिका मातेचे दर्शन होते. लंबे हनुमान मंदिराचे आपल्याला दर्शन होते मित्रांनो. आणि पहिल्या पायरीवरती ज्योत प्रज्वलित करून मी दर्शनाला सुरुवात केली होती मित्रांनो. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, मी दिवसा शूट केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मी गुरुशिखर चालण्यासाठी मी आम्ही रात्री सुरुवात केली होती. जर का मित्रांनो आपल्याला datta dhuni बघायची असेल तर आपल्याला रात्री एक ते दोन वाजता आपल्याला चढण्यास सुरुवात करावी लागेल, कारण datta dhuni ही फक्त सोमवारी सकाळी सहा ते आठ या वेळेमध्येच ती प्रज्वलित केली जाते. हा प्रसाद बघू शकता मित्रांनो, तिथे अनेक धर्मशाळामध्ये प्रसादालय आहे, मोफत प्रसाद प्रसादही मिळतो आणि खूप छान भोजन प्रसाद मिळतो मित्रांनो आणि तो विनामूल्य आहे. ही ही इमारत बघू शकता मित्रांनो, गोरक्षनाथ गड, गोरक्षनाथ आश्रम आहे मित्रांनो. रात्रीच्या रात्रीचे वातावरणही बघू शकता, खूप छान आणि प्रसन्न वातावरण असते मित्रांनो इथे. आणि जुना गिरनारच्या पायथ्याशी म्हणजे इथले दर्शन स्थळे जर का आपण म्हटले तर शिखरापैकी पाच प्रमुख शिखरे पुढील प्रमाणे आहेत मित्रांनो. पहिले शिखर आपल्याला अंबा माता, गोरक्षनाथ, अवघडनाथ, दत्तात्रय पादुका, कालिका असे बरेचसे ठिकाण आपल्याला लागतात मित्रांनो. रात्रीच्या वेळी आम्ही चढायला सुरुवात केली होती आणि मी टी शर्टवरती टी शर्ट घातलेला होता, परंतु रात्री देखील पायऱ्या चढत असताना खूप गरम होत होते, त्यामुळे मी टी शर्ट काढून टाकला आणि बनियानवरच आम्ही मी चढायला सुरुवात केली. माझ्यासोबत मला वैजापूरचे आमची मंडळी देखील भेटले होते आणि त्यांनीसुद्धा मला या प्रवासामध्ये माझ्या साथ दिली. आणि खरं म्हटलं तर मी त्यांच्यामुळेच गिरनारचे नऊ हजार नऊशे पायऱ्या चढू शकलो. एकटा असतो तर कदाचित मला खूप वेळ लागला असता. तर रात्री जवळपास आम्ही तीन साडेतीन वाजता चढण्यास सुरुवात केली होती.
श्री गुरुदेव दत्ता, जय गिरनारी.
आपण बघू शकता की रात्रीच्या वेळी म्हणजे जुन्या काळी लाईट वगैरे काही व्यवस्था नव्हती, परंतु आता ठिकठिकाणी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी लाईट्स आहेत, पाणी, खाण्यापिण्याच्या व्यवस्था आहे, चहा आहेत, सरबत वगैरे आपल्याला मिळेल. तर खूप छान आहे मित्रांनो. एका आख्यायिकेनुसार भगवान दत्तात्रय हजारो वर्षे दत्त टुंकवर ध्यान लावून बसले होते. तेव्हा एकदा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया आल्याने अनुसया मातेने भगवान दत्तात्रयांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रेयांचा कमंडलू खाली पडून त्याचे दोन भाग झाले. एका स्थानातून गंगा अवतरली, जे आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. दुसऱ्या स्थानात अग्नी प्रकटला. इथे एक अखंड धुनी आहे. आजही धुनी मी सांगितल्याप्रमाणे दर सोमवारी सकाळी सहा ते आठच्या दरम्यान एक तासाकरिता प्रकट होते. जिथे असलेले साधू साधारणतः पाच ते सहा मन पिंपळाची काष्टे अग्निकुंडात रचून ठेवतात. बाकी कुठलाही ज्वालाग्रही पदार्थ तिथे नसतो, ना आग लावण्याची काही साधने. एका विशिष्ट क्षणी तिथे दोन पुरुष उंचीची स्वयंभू ज्वाला प्रकटते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन भाविकांना होते. येथे येथील भस्म श्रद्धाळूंना प्रसाद म्हणून मिळतो. सिद्ध गोरक्षनाथा यांच्यावर सिद्धी सामर्थ्याचा अनुग्रह भगवान दत्तात्रेयांनी याच कमंडलू तीर्थाच्या ठिकाणी केला.
हा, पण ते उतरून जायचंय, चढून झालं पूर्ण.
कमंडलू तीर्थाच्या पुढे दोन डोंगरावर माता रेणुका आणि माता अनुसया विराजमान आहेत.
गर्दी खूप आहे हो.
मित्रांनो, आपण ही datta dhuni आणि गोरक्षनाथांचे जे वर गेल्यानंतर जे प्रसादालय आहे तेही आपण बघणार आहोत.
तरी लवकर झालं, म्हणजे लेट झालं माझ्यामुळे, पण मग लवकर झालं असतं तरी माझ्यासाठी लवकर झालं. मी म्हटलं किती वेळ लागतो. नाही, दमली नाही, पाय थोडस शिवर करत होते.
मित्रांनो, आम्ही या ठिकाणी जवळपास पाच हजार पायऱ्यांचा टप्पा पार केलेला होता आणि वर आल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या ठिकाणी अक्षरशः खूप वेगाने वारे वाहत असते.
पाय काय थोडे हे बघ. दिसतच
आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्हाला थोडासा पाऊस देखील लागला आणि वर आल्यानंतर आपण जर का आपण हिवाळ्यामध्ये येत असाल तर क्वचित थोडासा पाऊस देखील पडतो.
गारवा आणि पाणी.
आपण बघू शकता की सर्वत्र धुकं पसरलेलं होतं आणि आपण जे म्हणतो की पृथ्वीवर देखील आपल्याला स्वर्ग पाहायचा असेल तर एकदा तरी आपण गिरनारला आलेच पाहिजे.
आणि अशा ठिकाणी बघू शकता की डोली देखील आहे, डोलीची देखील व्यवस्था आहे. गिरनार तलेटीपासून अंबा मातेपर्यंत आपण रोपवेने देखील येऊ शकता. रोपवेचा टप्पा पाच हजारापर्यंत असतो आणि त्यानंतर जर का आपण वयस्कर असाल तर आपल्या वजनाप्रमाणे पैसे ठरवून आपण डोलीने देखील जाऊ शकता. कमीत कमी सहा ते सात हजार रुपये डोलीसाठी इथे आकारले जाते. आणि बघू शकता की सर्वत्र धुकं पसरलेलं होतं. अक्षरशः आम्ही स्वर्गात आल्याचा आम्हाला भास होत होता. आणि तो हा आणि भास कदाचित तो म्हणजे आपल्याला स्वर्गही असाच असावा. गिरनारविषयी अजून सांगायचं म्हणजे की गिरनारचं जे रहस्य आहे, तर गिरनारचे रहस्य नसून गिरनार स्वतः एक रहस्य आहे. गिरनारमध्ये खूप असे काही रहस्य लपलेले आहेत. आजही गिरनारच्या पर्वतामध्ये अ, अनेक साधू सिद्ध पुरुष तपश्चर्या करत असलेले आपल्याला कधी कधी दिसून येतात. असे म्हणतात की गिरनारच्या आतमध्ये एक वेगळीच दुनिया आहे. समोर बघू शकता की आपल्याला अ, कमान लागलेले आहे गुरु दत्तात्रय चरण पादुकांची आणि श्री गुरु दत्तात्रय धुनी. तर ह्या दोन दोन कमानी आहेत मित्रांनो. डावीकडील कमान सरळ दत्त पादुकांच्या दर्शनासाठी जाते आणि उजवीकडील आपल्याला गोर गुरु दत्तात्रेयांचे जी अ, प्रसादालय आहे तर अ, तिथेही आपण जाणार आहोत. आता आपण गुरु दत्तात्रेयांच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी वरती जात आहोत. कमानीपासून एक हजार पायऱ्या वरती जावं लागते मित्रांनो आणि तेवढ्याच पायऱ्या आपल्याला उतरून परत याच ठिकाणी येऊन गुरु दत्तात्रेयांच्या भोजन प्रसादालय इथे आपण जाऊ शकतो. मित्रांनो, एवढ्या वरती आल्यानंतर व्हिडिओ काढायचा म्हणजे मन होत नव्हते, कारण जे काही सर्व काही मन होते ते सगळे दत्तात्रय गुरूंच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी, दत्तात्रय गुरूंना भेटण्यासाठी आतुर झाले होते. परंतु या ठिकाणच्या ज्या काही आठवणी असतात त्या साठवून ठेवण्यासाठी मी वरती गेल्यानंतर थोडंसं शूट केलं होतं. आणि बघू शकता की अनेक असे दगड आहेत, ते असे वाटतात की आता पडतील, परंतु काही खूप सारे दगड आपल्याला असे हवेमध्ये तरंगलेले असतानाचे दिसतात. आपण बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने दत्त गुरूंच्या पादुका पादुकांचे मंदिर आहे. वरती व्हिडिओ शूट करण्यास मनाई आहे मित्रांनो. मला जेवढे शूट करता आले तेवढे मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. इथून वरती गेल्यानंतर मित्रांनो मधोमध दत्तात्रय गुरूच्या पादुका आहेत. पादुकांच्या मागे दत्तात्रय गुरूंची स्वयंभू अक्षय अशी मूर्ती आहे मित्रांनो. वर आल्यानंतर जो काही आपला थकवा आहे तो सगळा थकवा आपण विसरून जातो.
याच ठिकाणी गुरु दत्तात्रेयांनी बारा हजार वर्षे तपश्चर्या केली. गोरक्षनाथांनी देखील खूप तपश्चर्या इथे केली. याच ठिकाणी भगवान दत्तात्रेयांनी गोरक्षनाथांना सिद्धी प्रदान केल्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी धरा. मित्रांनो, दत्त पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही अखंड धुनी बघायला आलो. आणि ही जी धुनी आहे मित्रांनो, मी तुम्हाला याविषयी माहिती अगोदर सांगितली आहे आहे. पिंपळाच्या जे खोड असतात त्यापासूनच ही आपोआप प्रज्वलित होते मित्रांनो. यासाठी कुठलाही ज्वलनशील पदार्थ वापरले जात नाही आणि याचे भस्म म्हणून भाविकांना दिले जाते. अशा पद्धतीने मित्र बघू शकता, साक्षात आपल्याला दत्तगुरूंचे दर्शन या धुनीमध्ये होते. आणि समोर बघू शकता की खाली उतरताना मित्रांनो म्हणजेच आपल्याला मधोमध गोरक्षनाथांचे देखील मंदिर लागते. खूप सारे भाविक दत्त नामाचा गजर करत गुरु शिखरावर चढत असतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
आणि मित्रांनो, वर येण्यासाठी तुम्ही शक्यतो रात्री जर का चढण्यास सुरुवात केली तर सर्वात उत्तम आहे मित्रांनो, कारण आपल्याला गरमी भासणार नाही. माझ्यासोबत वैजापूरची मंडळी होते, त्यांच्यामुळे मला प्रवास कसा झाला ते कळायले नाही. मित्रांनो, गिरनार गिरनारला खूप सारे मंदिर आहेत. आपण म्हणजे गिरनारचा गिरनारविषयी सांगायचं म्हटलं तर खूप सारे म्हणजे आपल्याला वेळ पुरणार नाही इतकी माहिती गिरनारविषयी आहे. आणि समोरच गिरनारच्या दातार पर्वत देखील आहे मित्रांनो. आपण बघू शकता की खूप सारे भाविक कार्तिकी एकादशी निमित्त गुरु दत्तात्रयाच्या चरण कमलांचे दर्शन घेण्यासाठी आलेले होते आणि यावेळेस थोडीशी गर्दी कमी होती. आपण बघू शकता की मित्रांनो, आपण पादुकांचे दर्शन वरती घेतले आहेत आणि कमंडलू तीर्थ म्हणजेच अखंड datta dhuni देखील बघितली. आणि मित्रांनो, कमंडलू तीर्थ येथे आपण आवर्जून प्रसादाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या अंगात उत्साह आणि ताकद राहील. कारण आपण भरपूर साऱ्या पायऱ्या वर चढून गेलेलो असतो आणि फक्त या एकाच ठिकाणी आपल्याला प्रसाद मिळतो. आणि इथे आल्यावर मित्रांनो, जमेल तेथे यथाशक्ती धन समर्पण दान धर्म नक्की करा.
जेणेकरून तेथे जे सेवा देतात त्यांच्यासाठी ते आवश्यक आहे. गिरनार पादुका दर्शन करण्यासाठी पायऱ्या पार करत असताना भाविकांनी ठाई ठाई वसत असलेल्या प्रत्येक दुर्गुणाचा त्याग करत आणि आपण पायरी गणिक ईश्वराजवळ जात आहोत अशी कल्पना करून अखंड नामस्मरण करायचे आहे मित्रांनो. आणि शेवटच्या पायरीला पोहोचेपर्यंत आपण त्याग करीत आहोत या भावनेचाही त्याग केल्यास मीपणा गळून पडतो आणि हीच गिरनार दर्शनाची फलश्रुती आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. कमेंटमध्ये जय श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश नक्की लिहा. आणि अखंड धुनी येथे मला मिळालेला प्रसाद आणि दत्तगुरूंचा फोटो हा देखील मी एक पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, यामुळे मी नवीन व्हिडिओमध्ये याविषयी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या काही प्रश्न असतील, आपल्याला काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश.